नमस्कार मित्रांनो, आज आपण वर्गाचे नियम पाहूया, जे की आपण मूल्यवर्धन प्रशिक्षणाअंतर्गत शिकलो आहोत. पहिला नियम आहे, वर्गात नेहमी हळू आवाजात बोलावे. दुसरा आहे, आपला वर्ग नेहमी स्वच्छ व सुंदर ठेवावा. तिसरा, शाळेत स्वच्छ व नीटनेटके यावे. चौथा आहे, कचरा नेहमी कचराकुंडीत टाकावा. पाचवा, एकमेकांच्या मतांचा आदर करावा. सहावा, शाळेत सर्वांनी वेळेवर यावे. सातवा, वर्गात आणि मैदानावर भांडण करू नये. आठवा आहे, सर्वांनी उपक्रमात सहभाग घ्यावा. नववा, विनाकारण वर्गाबाहेर पडू नये. दहावा, वर्गातील घेतलेले शैक्षणिक साहित्य जागेवरती ठेवावे. आता हे नियम पाळले नाहीत तर मुलांच्याकडूनच घेतलेल्या त्याचे परिणाम म्हणजेच शिक्षा पहा. पहिला, झाडांना पाणी घालणे. 2, पाढे पाठांतर करणे. 3, जोडशब्द लेखन करणे. 4, एका पाठाचे वाचन करणे. 5, इंग्रजी शब्द पाठ करणे. 6, वाक्यलेखन करणे. 7, संख्यालेखन करणे. धन्यवाद.